श्री गुरुदेव मंडळी, मी शैलेश शिंगणजुडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. आपण पाहता ती वसुंधरा पायदिंडी जी निघालेली आहे पूर्व विदर्भ पीठ नागपूर इथून 13 सप्टेंबर 2024 या रोजी. आज दिनांक 21 सप्टेंबर 2024 आणि या दिंडीचा आज 9वा दिवस. मंडळी, आजच्या दिवसातील हे दुसरे सत्र. चला तर मंडळी, आपण सर्व मिळून या दिंडीत सहभागी होऊया आणि बघूया आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. श्री गुरुदेव.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
परमपूज्य माऊलींच्या सिद्ध पादुका सुहासिक व आकर्षित फुलांनी सजविलेल्या रथामध्ये पुन्हा एकदा विराजमान करण्यात आल्या. भाविक हो, दिंडीतील सप्तरंगी झेंडे सर्व धर्म समभाव व मानवतेचा संदेश देत आहेत. इंद्रधनुष्यामधील एकही रंग कमी झाला तरी तो इंद्रधनुष्य होणार नाही. तसेच आपल्या देशाला विकसित करायचे असेल तर रंग कोणताही असेल, पण आम्ही सर्व समाज बांधव एक आहोत ही संदेश देणारी वसुंधरा पायदिंडी एकतेची शिकवण जनसामान्यापर्यंत पोहोचवत आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
प्रत्येक यात्रिकी गुरुनामामध्ये दंग झाले आहे. गुरु तेरे चरणों में स्वर्ग पा लिया है, गुरु तेरे चरणों में स्वर्ग पा लिया है, जमी पर खड़े आसमां पा लिया है, जमी पर खड़े आसमां पा लिया है.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिरा.
भाविक हो, निसर्गाचा पर्यावरणाशी, पर्यावरणाचा जीवसृष्टीशी आणि दोघांचे मानवी जीवनाशी अतूट नातं आहे. ही बाब लक्षात घेऊनच परमपूज्य जगद्गुरुश्रींनी दिंडीला सुंदर नाव दिलं आहे, वसुंधरा पायी दिंडी. विकासाच्या नावाखाली आपण नैसर्गिक संसाधनांचा अतिप्रमाणात वापर करतो आहे. वाढत्या शहरीकरणामुळे असो की औद्योगिकरणामुळे, वातावरणातील वाढत्या कार्बन डायऑक्साईडमुळे ग्लोबल वॉर्मिंग, वादळी पाऊस, महापूर, अनियमित पाऊस, ओझोन थराची दिवसेंदिवस होणारी कमी या पूर्ण समस्येमुळे पृथ्वीवर हाहाकार व्हायला वेळ लागणार नाही.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
मंडळी, आपण बघत आहात वसुंधरा पायी दिंडी. अतिशय सुंदर पद्धतीने शिस्तीत गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूच योगीराया या गुरुनामाने परिसर पावन करीत नियोजित मार्गाकडे मार्गस्थ होताना दिसत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिशय नयनरम्य देखावा, मोठमोठ्या दगडांची रांग, सगळीकडे हिरवीगार झाडे. रस्त्यामध्ये कुठे खूप मोठा उतार तर कुठे खूप मोठा चढाव, मोठमोठी वळणे. दिंडीतील प्रत्येक भाविकांच्या चेहऱ्यावर आपल्या परमपूज्य माऊलींच्या प्रती प्रेम ओसंडून वाहत आहे.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
मंडळी, अतिशय भक्तिमय वातावरणात आपली वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे शिवतेज हॉटेलजवळ, दहीसावडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी. मंडळी, सर्व यात्रिकी व भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले ते भाग्यशाली अन्नदाते आहेत छाया लक्ष्मण लोखंडे. खरंच अतिशय सुंदर सेवा. अन्नदान विनम्र बुद्धीने करावे, शुद्ध मनाने आणि सात्विक बुद्धीने करावे व अन्नदान योग्य स्थळी योग्य काळी करावे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पाणी ही आपली नैसर्गिक संपत्ती. पाण्याशिवाय कोणताही सजीव जगूच शकत नाही. पाणी हेच जीवन आहे. मात्र सध्या पाणी टंचाई ही गंभीर समस्या बनली आहे. पाणी अडवा पाणी जिरवा म्हणजेच पाणी थांबवून ते जमिनीत जिरवणे हे एक महत्त्वाचे जलसंधारण तंत्र आहे. ते भविष्यासाठी पाणी वाचवण्यास मदत करेल. या तंत्रामुळे भूजल पातळी वाढते आणि दुष्काळातही पाण्याची उपलब्धता होऊ शकते. याच धर्तीवर वसुंधरा पायी दिंडी प्रत्येक गावागावात पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश देत सर्वांना जागरूक करून पाण्याचे महत्त्व समजावून सांगत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.
मंडळी, सूर्यास्त झालेला आहे. वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास येऊन थांबला आहे आपल्या नियोजित स्थळी म्हणजेच एकविरा मंदिर, हिवरा संगम, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी. अतिशय उत्साहाने आणि दिमाखाने पायदिंडीचे स्वागत करण्यात आले. आपल्या परमपूज्य सद्गुरूंच्या सिद्धपादुकांवर रंगबेरंगी फुलांनी वर्षाव करण्यात आला. Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानांच्या वेदसंपन्न पुरोहित्वाद्वारे परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करून सांज आरती करण्यात आली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू.
परमपूज्य जगद्गुरु श्री यांच्या सिद्धपादुकाचे पूजन करण्याचे सौभाग्य लाभले श्री वसौ सुनीता दत्तात्रय दुधनकर या यजमानांना, त्याचप्रमाणे सौ अनिता रवींद्र राखुंडे या यजमानांना. त्यानंतर सर्व यात्रिकी आणि भाविकांना स्वादिष्ट महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ माधुरी मोहन मते. त्याचप्रमाणे गोड पदार्थांचा सुद्धा महाप्रसादामध्ये समावेश करण्यात आला होता. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ मनीषा मुनेश्वर भोयर. भाविक हो, अन्नदात्याची अतिशय सुंदर सेवा, दोघांचेही खूप खूप कौतुक.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.